Swati's Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचे आहेत एकदम खस्ता कुरकुरीत मटर समोसे. एकदम सोप्या पद्धतीने छान खुसखुशीत मस्त असे आपल्याला हे मटर समोसे तयार करायचे आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. समोशाची पारी तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर या ठिकाणी मैदा मळून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी दीड कप मैदा घेतलेला आहे. मैदा मी छान स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे. अर्धा चमचा मी या ठिकाणी ओवा घेतलेला आहे. ओवा आपण या ठिकाणी हातावरती थोडासा चोळून घेतलेला आहे आणि तो ओवा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे पारीला चव छान येते. आपला जो समोसा आहे तो एकदम छान खुसखुशीत तयार होण्यासाठी यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवर असलेलं तूप मी या ठिकाणी वापरत आहे. तूप आपण गरम करून घेतलेलं नाहीये. दोन चमचे आपण या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. आता मैद्याला आपल्याला तूप छान व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हाताने आपल्याला मैदा छान व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तुपाचं जे मोहन आहे ते मैद्याला व्यवस्थित असं लागलं जाईल. तुपाचं मोहन आपण मैद्याला छान व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट नाहीये आणि जास्त सैलसर देखील नाहीये. मैदा मी या ठिकाणी चार ते पाच मिनिट छान असा मळून घेतलेला आहे. सुरुवातीलाच आपण मैदा जर व्यवस्थित असा मळून घेतला तर आपल्याला नंतर मैदा मळण्याची अजिबात गरज राहत नाही. मैद्यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि मैदा आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आपला जो मैदा आहे तो भिजत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी समोशासाठी लागणारी जी भाजी असते ती भाजी आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. आता भाजीसाठी आपल्याला या ठिकाणी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दीड इंच अद्रकचा तुकडा आपण छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी आपण या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. अजिबात पाणी न टाकता मसाला वाटून घ्यायचा आहे. आता मिक्सरला आपण हे सर्व साहित्य छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. आता भाजीसाठी आपल्याला या ठिकाणी वाटाणे देखील लागणार आहेत. तर वाटाणे मी या ठिकाणी ताजे वापरत आहे. मिक्सरला वाटून घेतलेला मसाला आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण एक वाटी वाटाणे घालून घेतलेले आहेत. वाटाणे आपल्याला एकदम बारीक न करता थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत आणि आपण वाटाणे अशा पद्धतीने मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. मी मोठ्या साईजचे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यावरील साल काढून बटाटे मी या ठिकाणी छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दीड ते दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपले छान तापलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेत आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत. जिरेही आपले छान फुललेले आहेत. आता तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेलावरती आपल्याला जरा वेळ याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेत आहे. मिक्सरला आपण जे वाटाणे जाडसर असे वाटून घेतलेले ते वाटाणे देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. वाटाणे देखील आपल्याला तेलावरती जरा वेळ परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे वाटाण्यामधील जो कच्चेपणा आहे तो थोडासा कमी होतो आणि वाटाणे लगेचच मऊ होतात. यामध्ये आपल्याला इतर कुठलेही मसाले वापरायचे नाहीत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही बटाट्याची भाजी तयार करायची आहे. तर मस्त असे वाटाणे आपण परतून घेतलेले आहेत. आता जे बटाटे आपण उकडून बारीक चिरून घेतलेले आहेत ते बटाटे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चवीपुरतं आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजीला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी मी या ठिकाणी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. भाजीवरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे.
आणि भाजी आपल्याला दोन ते तीन मिनिट छान अशी वाफवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, भाजी आपली छान वाफलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला छान चटपटीत अशी चव येते. चाट मसाला घालून आपण भाजीला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीने आपली ही बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपला जो मैदा आहे तो देखील छान भिजलेला आहे. आता मैदा आपल्याला जास्त मळण्याची गरज नाहीये, मैदा आपण सुरुवातीला छान असा मळून घेतलेला आहे. एकदा मैदा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर सारख्या आकारामध्ये आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. सर्व गोळे आपण या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. एक गोळा आपल्याला लाटण्यासाठी घ्यायचा आहे आणि बाकीचे गोळे आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता या ठिकाणी पोळीपाटावरती थोडासा मैदा टाकायचा आहे. आता ही पुरी आपल्याला एकदम गोल न लाटता लंबट आकारामध्ये आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण अंडा आकारामध्ये ही पोळी लाटून घेतलेली आहे. सर्व बाजूने आपण सेम असं लाटून घेतलेलं आहे. कुठे जाड किंवा कुठे पातळ न ठेवता आपल्याला सर्व बाजूने सेम असं याला लाटून घ्यायचं आहे. पोळीचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला दोन समोसे या ठिकाणी तयार करता येतील. आता एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. एक भाग आपल्याला हातावरती घ्यायचा आहे आणि पूर्ण बाजूने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता या पोळीचे आपल्याला दोन बाजू एकावरती एक ठेवून बंद करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण याला चिटकून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला वाटाण्याची जी भाजी आपण तयार करून घेतलेली आहे ती भाजी भरून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक यामध्ये भाजी भरू शकता. तर दीड ते दोन चमचे आपण यामध्ये भाजी भरून घेतलेली आहे. छान व्यवस्थित असं आपण भाजीला दाबून घेतलेला आहे. आता वरची बाजू आपल्याला थोडीशी दुमडून घ्यायची आहे आणि समोसा आपल्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. समोसा आपल्याला एकदम छान व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून तळताना आपला समोसा तेलामध्ये सुटणार नाही. सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीचे देखील समोसे तयार करून घ्यायचे आहेत. पोळीच्या दोन कॉर्नर आपण एकावरती एक ठेवून व्यवस्थित असं बंद करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी भरून घ्यायची आहे. जी चिटकवलेली बाजू आहे त्याच्या विरुद्ध बाजू आपल्याला थोडीशी दुमडून घ्यायची आहे आणि आपल्याला समोसा बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आपण हे समोसे तयार करू शकतो. बाकीचे राहिलेले समोसे देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत. समोसे तळण्यासाठी कमी गॅसवरती आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि तेल जर अजिबातच तापलेलं नसेल तर आपले समोसे ऑइली होऊ शकतात, त्यामुळे मध्यम आचेवरती आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये आपल्याला तीन ते चार समोसे सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चमचा न लावता आपल्याला समोशाला एखाद मिनिट तळू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याची बाजू बदलून घ्यायची आहे. अल्टीपल्टी करत बाजू बदलत आपल्याला हे समोसे गोल्डन रंगामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त असे आपल्या ह्या समोशाला रंग आलेला आहे. गोल्डन रंगामध्ये आपण हे समोसे तळून घेतलेले आहेत. एकदम छान कुरकुरीत झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत, मस्त रंग देखील आलेला आहे समोशाला. बाकीचे राहिलेले समोसे देखील मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. सर्व समोसे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. मस्त असे आपले कुरकुरीत, खुसखुशीत आणि छान रंगावरती आपण हे समोसे तळून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीच्या कुठल्याही चटणीसोबत तुम्ही हे समोसे खाऊ शकता. केचपसोबत, ग्रीन चटणीसोबत नुसते खाल्ले तरी देखील मस्त लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.